आपणास ताजमहाल माहित आहे, पण त्याच आग्रा येथे छत्रपती शिवाजी महाराजांना जेथे नजर कैदेत ठेवले होते ती जागा माहीत आहे का? कधी आपण कधी ताजमहाल ऐवजी ती जागा पाहायला जाऊ असा विचार केला आहे का? 29 नोव्हेंबर 2024 या दिवशी आग्रा येथे पर्यटनासाठी गेलो होतो. 2 दिवस आधी जयपूर फिरून झाले होते. जयपूरहून निघून आग्र्याला येताना रस्त्यात फतेहपूर सिक्री बघितले. तेथील मुघल बादशाह अकबर यांचा भव्य महाल बघितला. तिथल्या गाईडच्या तोंडून अकबराच्या हिंदू पत्नी जोधाबाई यांच्यासाठी बांधलेला महाल, त्यांच्यासाठीच स्वतंत्र स्वयंपाकघर इत्यादी बघून झाले. दुसऱ्या दिवशी आग्र्याला आल्यावर प्रथम आग्र्याचा किल्ला बघितला. भरपूर भव्य दिव्य आहे. सोबत गाईड घेतलेला असल्यामुळे बरीच माहिती, छोटे छोटे बारकावे तो सांगत होता. हा किल्ला बघत असतानाच एका सुंदर अशा महालात गाईडने माहिती दिली की इथे औरंगजेबाने आपल्या वडिलांना कैदेत ठेवले होते. त्यांच्या आयुष्याची शेवटची 8 वर्षे ते इथेच कैदेत राहिले. तिथून ताजमहालची भव्य वास्तू स्पष्ट दिसत होती. या महालाकडे बघत बघतच त्यांच्या कैदेतली वर्षे संपली. कैदेतच त्यांचा अंत झाला. अर्थात हा सगळा इतिहास ऐकला. आम्ही गाईडला विचारला होते, आग्रामध्ये शिवाजी महाराजांना जिथे कैदेत ठेवले गेले होते ती जागा कोणती, ती आम्हाला बघायची आहे. गाईडने उडवाउडवीची उत्तरे द्यायला सुरुवात केली होती. किल्ल्यामध्ये तर तशी कुठलीही जागा नव्हती जिथे त्यांनी शिवाजी महाराज येथे होते असे सांगितले. शेवटी गुगल बाबाची मदत घेऊन गाईडला गुगलवरील लोकेशन दाखवले. शिवाजी महाराजांना कैदेत ठेवलेली जागा असे गुगलवर टाकले तेव्हा ह्या किल्ल्यापासून 5 किलोमीटरवरील एक लोकेशन गुगलने दाखवले. गाईडने अर्थातच खांदे उडवले. आमच्याबरोबर येण्यासाठी त्यांनी नकार दिला, पण आमच्या मनातली जिज्ञासा संपली नव्हती. आपण आग्रामध्ये 2 दिवस राहायचे. अकबर, जहांगीर यांचे राजवाडे बघायचे. शहाजहान आणि मुमताज यांच्या प्रेमाचे प्रतीक म्हणून ताजमहालापुढे नतमस्तक व्हायचे. आणि ज्या साम्राज्यामध्ये आमचा मराठी राजा 100 दिवस कैदेत होता त्या जागेवर, त्या वस्तूमध्ये माथा न टेकता आग्रा सोडायचे हे आमच्या मनाला पटेना. गाईडला निरोप देऊन आम्ही किल्ल्याच्या बाहेर पडलो आणि गुगल लोकेशननुसार शिवाजी महाराजांच्या कैदेचे ठिकाण शोधायला सुरुवात केली. 7 जणांचा ग्रुप बरोबर असल्यामुळे आम्ही टेम्पो ट्रॅव्हलरसारखी एक मोठी गाडी केली होती. तीच गाडी घेऊन निघालो. आग्रा शहर एका बाजूला टाकून बाहेरच्या रस्त्याला लागलो. शहरापासून लांब नव्हता, पण शहराच्या बाहेरून जाणारा म्हणजे एखादा गावकुसासारखा तो रस्ता होता. लोकेशनच्या साधारण 1 किलोमीटर अलीकडे आमची गाडी थांबली. पुढचा रस्ता निरुंद आणि काटेरी झाडांनी वेढलेला होता. ड्रायव्हरने गाडीवर ओरखडे पडायला नकोत म्हणून पुढे येण्यास नकार दिला.
गाडी तिथेच उभी करून आम्ही चौघे चालत चालत त्या रस्त्याला लागलो. रस्त्याच्या एका बाजूला गावकुसाबाहेरची वस्ती जाणवत होती. रस्ता काटेरी तर होताच, वर अस्वच्छही खूप होता. पायाखालच्या रस्त्याचे, रस्त्याच्या कडेला घाणीचे फार काही वाटतच नव्हते, कारण 400 मीटरच्या अंतरावर आपल्याला हवे ते ठिकाण दिसू लागले होते. शेवटी एक खूप मोठ्या इमारतीजवळ आम्ही येऊन थांबलो. भले मोठे लोखंडी गेट बंद होते. आजूबाजूला झाडी वाढलेली होती. राजा जयकिसनदास भवन असे ह्या इमारतीवर नाव होते. गेटजवळ गेल्यावर एक छोटेसे फाटक नजरेत आले. त्याला कडी होती पण कुलूप नव्हते. कडी काढून सरळ आत घुसलो. आजूबाजूला कुणीही दिसत नव्हते. गेटच्या आत मात्र स्वच्छता होती. हवेली पूर्ण बंद होती, पण कोणाचा तरी वावर तिथे आजूबाजूला आहे एवढे लक्षात येत होते. कुणाला काही विचारावे असे आजूबाजूला कोणी नजरेतही येईना. इतक्यात शेजारच्या वस्तीतील एक जण आमच्यासमोर आला. क्या चाहिए आपको? आम्ही थोडंसं चाचरत त्याच्याशी बोलायला सुरुवात केली. आम्ही महाराष्ट्रातून आलो आहोत आणि शिवाजी महाराजांना जिथे कैदेत ठेवले होते ती जागा बघण्यासाठी बाहेर पडलो आहोत. गुगलने आम्हाला या जागेवर आणून सोडले आहे. हे सांगताच त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. आप सही जगह पर आए हो. त्याच्या तोंडून हे वाक्य ऐकले आणि अंगावर सरसरून रोमांच उभे राहिले. त्या माणसाने जी काही माहिती दिली ती अशी होती. या इमारतीला कोठी मिनार बाजार किंवा कोठी मीना बाजार हवेली असे म्हणतात. शिवाजी महाराजांना अटक करून इथेच नजरकैदेत ठेवले होते. 99 दिवस ते इथे होते आणि 100व्या दिवशी ते इथून निसटले. मुघल राजवटीच्या नंतर काळात मोठी मीना बाजार हवेली ब्रिटिशांच्या ताब्यात होती. ब्रिटिशांनी जेव्हा त्यांची राजधानी आग्र्याहून दिल्लीला हलवली तेव्हा 1857मध्ये ही कोठी लिलावात विकली गेली. राजा जयकिशनदास या व्यक्तीने ती खरेदी केली होती. सध्या राजा जयकिशनदास यांचेही कुणी वारसदार या कोठरीमध्ये राहत नाहीत. फक्त त्या कोठीची देखभाल करण्यासाठी एक दोन कुटुंब आजूबाजूला आहेत. बाकी बऱ्याचशा जागेवर अतिक्रमण पण झाले आहे. गुगल सर्चवर नंतर बरीच माहिती वाचायला मिळाली. यामध्ये उत्तर प्रदेश सरकारने या जागेत शिवाजी महाराजांचे स्मारक बनविण्याचा घाट घातलेला आहे. त्याला अर्थातच स्थानिक जागा बळकावणाऱ्यांनी विरोधही केलेला आहे आणि हा निर्णय कायद्याच्या अधीन आहे. त्यामुळे ही वास्तू जैसे थे अशी उभी आहे, जिथे कोणत्याही प्रकारचा बोर्ड लावण्यात आलेला नाही. फक्त ब्रिटिशांनी ही वास्तू राजा जयकिसन दासला लिलावात दिल्याचा उल्लेख असलेली एक पाटी येथे बघायला मिळाली. दरवाजे अर्थातच बंद असल्यामुळे आत जाता आले नाही. तिथेच बाहेर उभे राहून शिवाजी महाराजांच्या धैर्याला, धाडसाला आणि शौर्याला आठवत नतमस्तक झालो. डोळे भरून ती वास्तू मनात साठवली आणि परत फिरलो.
4-5 दिवसांच्या सहलीमध्ये जयपूरचा हवामहल, अमेर फोर्ट, फतेहपूर सिक्रीचा अकबराचा किल्ला, आग्राचा किल्ला, ताजमहाल हे सगळं बघत फिरत होतो. पण या ट्रिपमध्ये खरे समाधान वाटले ते मीना बाजार कोठीची इमारत बघून. इथे लवकरच शिवाजी महाराजांचे स्मारक व्हावे आणि आग्र्यात जाणाऱ्या तमाम मराठी माणसांची पावले इकडेही आधी वळावीत असे मनोमन वाटले. या मीना बाजार कोठीपर्यंत पोहोचता आले याबाबत खूप समाधान वाटले. पूर्वी आग्रा फिरताना हा इतिहास आपल्याला आठवलाही नव्हता याची खंतसुद्धा वाटली. असो. आपण कधी आग्रा येथे गेलात तर जरूर या पवित्र वास्तूला भेट द्या.